नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आता जे आहे शेतकऱ्यांना उद्या आहे सोमवार आणि 8 सप्टेंबर म्हणजे उद्यापासून नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. तर जे शेतकरी आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते, अखेर तो दिवस या ठिकाणी आलेला आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातवा हप्ता सोमवारी आणि मंगळवारी राज्यातील 93,36,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. मग खरंच हा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना मिळणार का? तर होय, तर शेतकऱ्यांना जे आहे उद्या सोमवार म्हणजे उद्या 100% जे आहे शेतकऱ्यांना जे आहे 2000 रुपयाचा हप्ता नमो शेतकरी योजनेचा या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर ही बातमी एकदम या ठिकाणी खरी आहे. आणि कारण की काही दिवस म्हणजे 4-5 दिवसापूर्वी याबद्दल या ठिकाणी शासन निर्णय आला होता, तर या शासन निर्णयामध्ये 1936 कोटी इतका निधी या ठिकाणी मंजूर झाला होता. आणि आता शासन निर्णय आल्यापासून 4 ते 5 दिवसांनी जे आहे हप्त्याचे वितरित होत असते. आणि आता ज्या हा हप्ता आता उद्या आहे सोमवार म्हणजे उद्यापासूनच या हप्त्याचे वितरित या ठिकाणी वितरण होणार आहे. तर शेतकऱ्यांना सोमवारी आणि मंगळवारी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे या ठिकाणी जमा होतील. आता काही शेतकऱ्यांना मागच्या हप्त्याचे नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळाले नव्हते, तर त्यांना देखील जे आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मागच्या महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळाले नाहीत, अशा शेतकऱ्यांनासुद्धा जे आहे मागचा हप्ता आणि हा सहावा हप्ता आणि सातवा हप्ता दोन्ही एकत्रपणे 4000 रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे ही होती नमो शेतकरी योजनेबद्दलची अपडेट. धन्यवाद.